नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale या युट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो मित्रांनो आज मी तुमच्या पुढे सर्वोच्च न्यायालयाने नुकताच हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार अनौरस मुलांना वडिलांच्या आणि वडिलोपार्जित संपत्तीत किती अधिकार आहे हा प्रश्न धसास लावला आहे आणि त्यांनी दिलेल्या या महत्त्वाच्या निर्णयामुळे अनेक विविध हायकोर्टांच्या मध्ये हिंदू वारसा हक्क कायद्याच्या अंतर्गत अनौरस मुलांचे जे वारसा हक्काचे प्रश्न आणि ते खटले प्रलंबित आणि रेंगाळत पडले आहेत ते खटले आता मार्गी लागतील, एवढा महत्त्वाचा हा पथदर्शी निर्णय आहे. म्हणून मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. रेवण सिद्धप्पा विरुद्ध मल्लिकार्जुन हा सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यामध्ये विवाहबाह्य संबंधातून जन्माला आलेल्या मुलांना वडिलोपार्जित संपत्तीत अधिकार असतो का या प्रश्नाचा उहापोह केला आहे. आपल्याला माहिती आहे की हिंदू सक्सेशन ऍक्ट नुसार हिंदू व्यक्तींना आपल्या एकत्रित कुटुंबाच्या मालमत्तेमध्ये म्हणजे हिंद एच यू एफ मध्ये हिंदू अनडिवायडेड फॅमिलीची जी एकत्रित कुटुंबाची मालमत्ता असते त्याच्यामध्ये आपल्याला अधिकार मिळतो. तर या हिंदू सक्सेशन ऍक्ट नुसार अनौरस मुलाला म्हणजे ज्याच्या मुला ज्या मुलाच्या आईचं लग्न वडिलांच्या बरोबर झालेलं नाही आणि विवाहबाह्य संबंधातून आलंय त्याच्या अधिकारांची चर्चा इथे केली आहे. मित्रांनो, हिंदू विवाह कायद्याच्या कलम सोळा एक आणि दोन नुसार असं मानलं गेलेलं आहे की एखाद्या पुरुषाचा एखाद्या बाई बरोबरचा विवाह हा जरी योग्य नसेल, बेकायदेशीर असेल, रद्द झालेला असेल. आपल्याला माहिती आहे की दुसरा विवाह, पहिला विवाह असताना घटस्फोट न घेताना एखाद्या व्यक्तीने जर दुसरा विवाह केला तर तो विवाह हा विवाह मानला जात नाही, तो रद्द विवाह, वाईट विवाह मानला जातो. तर अशा वाईट विवाहामधनं झालेली जी संपत संतती आहे, त्याचप्रमाणे एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्री बरोबर लग्न न करता जर त्याला त्या स्त्रीकडनं जर मुलं झाली तर अशा अनौरस मुलांना देखील कायदेशीर समजलं जातं आणि तशी तरतूद हिंदू विवाह कायद्याच्या सोळा एक आणि दोन मध्ये आहे. त्याचं कारण मित्रांनो, कायदे करणाऱ्यांनी हे तत्व इथे अधोरेखित केलेलं आहे की मुलं ही कुठल्याही पद्धतीने बेकायदेशीर त्यांना डिक्लेअर करता कामा नये, तर सगळी मुलं ही भले विवाहबाह्य संबंधात झाले निर्माण झालेली मुलं असो, जन्माला आलेली मुलं असो, ती मुलं कायदेशीरच असतात, भले त्यांच्या आईचं लग्न बेकायदेशीर असू शकतं. म्हणून सोळा एक आणि सोळा दोन नुसार जन्माला आलेली जरी लग्न एखाद्या पुरुषाने केलं नसेल तरी अशी ही अपत्य कायदेशीर आहेत आणि ह्या कायदेशीर अपत्यांना मग त्यांच्या वडिलांच्या संपत्तीमध्ये आणि आईच्या संपत्तीमध्ये किती हिस्सा आहे, काय हिस्सा आहे आणि त्या हिंदू एकत्र कुटुंब पद्धतीची जी मालमत्ता आहे त्याला हिंदू सक्सेशन ऍक्ट नुसार अशा मुलांना सहदायादाचा अधिकार आहे की नाही हा प्रश्न इथे या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या तिघांनी म्हणजे जस्टिस चीफ जस्टिस धनंजय चंद्रचूड, त्याच्यानंतर जस्टिस जे बी पारडीवाला आणि जस्टिस मनोज मिश्रा यांनी धसाला लावलेला आहे. तर मित्रांनो, एकत्र हिंदू कुटुंबाची मालमत्ता कशी वाटली जाते हे आपण आता थोडक्यात बघून घेऊ. मित्रांनो, ए हा एकत्र हिंदू कुटुंबाचा हा कर्ता पुरुष आहे एच यू एफ चा आणि त्याला तीन मुलं, चार मुलं आहेत, C one, C two, C three आणि सी फोर. तर एच जर निधन झालं तर त्या हिंदू कुटुंबाची जी मालमत्ता आहे तर एकत्रित त्या हिंदू कुटुंबाच्या मालमत्ते मालमत्ता जी ती C one, C two, C three आणि सी फोर या चौघांच्या मध्ये समान पद्धतीने वाटली जाईल. म्हणजे C one, C two, C three, C four ला एक चतुर्थांश संपत्ती येईल. आता सी वन ला मित्रांनो दोन औरस मुलं आहेत, डी वन आणि दुस-, एक, अ, दुसरी मुलगी औरस मुलगी आहे डी टू. पण सी वन ला एक अनौरस मुलगा देखील आहे जो विवाहबाह्य संबंधातून झालाय असे आपण समजू, त्याचं नाव आहे डी थ्री. तर आता मित्रांनो, हिंदू सक्सेशन ऍक्ट म्हणजे वारसा हक्क कायद्यानुसार औरस मुलगा डी वन आणि औरस मुलगी डी टू यांना हे ज्या दिवशी सी वनच्या पोटी ते जन्माला आले त्याच दिवशी त्यांचा एकत्रित हिंदू कुटुंबाच्या संपत्तीमध्ये कोपार्सनरी म्हणजे सहदायादाचा हक्क निर्माण झालेला आहे. आणि हिंदू सक्सेशन ऍक्टच्या मिताक्षरा पद्धतीनुसार जन्मतःच हिंदू कुटुंबामध्ये जी व्यक्ती जन्माला येते त्या व्यक्तीला जन्मतःच त्या कुटुंबाच्या संपत्तीमध्ये अधिकार मिळतो, हक्क मिळतो, ज्याला कोपार्सनरी किंवा सहदायादाचा अधिकार आहे. परंतु इथे सी वन ला डी थ्री हा अनौरस मुलगा झालेला आहे, त्याला मात्र तो अधिकार मिळालेला नाही आहे. म्हणूनच त्याच्या अधिकाराची चर्चा या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने केली. आता इथे आपण बघितलं एचं निधन झालं, C one, C two, C three आणि सी फोर या प्रत्येकातला या हिंदू एकत्रित कुटुंबामध्ये एक चतुर्थांश हिस्सा आहे. मित्रांनो, वाटणी झाली असं नाही, परंतु त्या एकत्रित कुटुंब पद्ध-, कुटुंबाच्या मालमत्तेत त्यांना हिस्सा आहे आणि हिंदू एकत्रित कुटुंबाची जी मालमत्ता असते त्याच्यामध्ये प्रत्येकाला पार्टिशन तर मागता येतं, परंतु पार्टिशन जोपर्यंत होत नाही तेव्हा प्रत्येकाचा समान हिस्सा असतो आणि त्या समान हिस्साचा उपभोग घेण्याचा अधिकार प्र-, प्रत्येकाला असतं. हे म-, मूलभूत तत्व तुम्ही लक्षात ठेवा. तर आजचा आपला प्रश्न आहे की सी वन ला एक चतुर्थांश संपत्ती मिळालेली आहे, अनौरस मुलगा डी थ्री चा प्रश्न आहे, सी वन चा डी वन आणि डी टू यांना जन्मतःच त्यांच्या एकत्रित कुटुंबाच्या मालमत्तेत सहदायादाचा अधिकार मिळालेला आहे.
तर मित्रांनो, ए वन मृत पावलेला आहे, सी वन ला एक चतुर्थांश संपत्तीचा अधिकार त्या संपत्तीमध्ये हक्क मिळालेला आहे, एक चतुर्थांश संपत्तीचा तो मालक आहे, परंतु पार्टिशन झालेलं नाही. आता अशा परिस्थितीमध्ये सी वन ला डी थ्री हा अनौरस मुलगा आहे आणि डी वन डी टू चा तर सहदायादाचा अधिकार कायद्यानेच त्याला दिला आहे. हिंदू वारसा हक्क कायद्याच्या मिताक्षरा नियमानुसार डी वन डी टू जन्माला आल्यापासून त्यांना सहदायादाचा म्हणजे एकत्रित हिंदू कुटुंबाच्या मालमत्तेमध्ये अधिकार मिळालाय. याची चर्चा आता आपण करूयात. तर त्यावेळेला न्यायालयाने असं सांगितलं की की सी वन ही जी व्यक्ती आहे, हा चार भावांच्या पैकी सी वन हा जो भाऊ आहे, ह्या भावाचा समजा ह्या भावाला अनौरस मुलगा आहे डी थ्री आणि त्या डी थ्री ला नेमका किती अधिकार मिळणार या संपत्तीमध्ये याची जर आपल्याला चर्चा करायची असेल तर हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम सहा नुसार काही आपल्याला गृहीतक धर धरावी लागतात. त्या गृहीतकाच्या नुसार आपण असं गृहीत धरूयात की सी चा मृत्यू होण्यापूर्वी सी चा त्या एकूणच संपत्तीमध्ये किती अधिकार होता हे आधी आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागेल. इथे बघा, तुम्ही तुम्ही सी ला जरी एक चतुर्थांश संपत्ती मिळालेली असेल तरी सी ला डी वन आणि डी टू ही मुलं आहेत, त्याच्यामुळे सी ची सगळीच्या सगळी ती एक चतुर्थांश संपत्ती होऊच शकत नाही, कारण त्याला दोन औरस मुलं आहेत. म्हणजे त्याच्या वाटेला आलेली एक चतुर्थांश संपत्ती ही सी वन, डी वन आणि डी टू ह्या तिघांच्या मध्ये समान पद्धतीने जर वाटली तर सी वन, डी वन आणि डी टू ह्या प्रत्येकाला एक बारांश एवढी संपत्ती मिळेल आणि डी वन आणि डी टू ला तो जो अधिकार आहे त्याच्यानुसार हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार एक बारांश डी वन ला, एक बारांश डी टू ला आणि एक बारांश सी वन ला मिळेल. आणि ही संपत्ती एकत्रित हिंदू कुटुंबाची म्हणजे एच यू एफ ची संपत्ती, वारसा हक्कात मिळालेली संपत्ती आता सी वनच्या वाटेला एक बारांश एवढी संपत्ती आली. मला वाटतं एवढं तुमच्या लक्षात आलं असेल. आता सी वन ला जी एक बारांश एवढी संपत्ती जी मिळालेली आहे तर त्याच्यानंतर जर सी चा मृत्यू झाला तर सी च्या वाट्याची जी एक बारांश संपत्ती आहे तर ह्या एक बारांश संपत्ती मध्ये परत मित्रांनो वाटे करावे लागतात असं कोर्टाने सांगितलंय. आणि ते वाटे सी ला किती मुलं आहेत एकूण, तर दोन औरस आणि एक अनौरस आहे. तर या कलम सोळा तीन नुसार हिंदू विवाह कायद्याच्या कलम सोळा तीन मध्ये असं स्पष्टपणे सांगून ठेवलेलं आहे की जर अनौरस मुलगा बे बेकायदेशीर लग्नातनं जर एखादा मुलाचा निर्माण झाला असेल, जन्म जन्म झाला असेल तर तो मुलगा कायदेशीर असतो आणि त्या कायदेशीर मुलाला आपल्या फक्त वडिलांच्या आणि वडिलांच्याच वाट्यामध्ये अधिकार मिळतो. आता इथे वडिलांच्याच वाट्याला एकत्रित हिंदू कुटुंबाच्या मिताक्षरा पद्धतीच्या नियमांच्या नुसार वडिलांच्या वाट्याला आलेली संपत्ती आहे एक बारांश संपत्ती आहे, एवढं मित्रांनो लक्षात ठेवा. आता ह्या एक बारांश संपत्तीमध्ये डी थ्री ला सगळाचा सगळा हिस्सा मिळणार नाही, कारण डी थ्रीच्या बरोबर मित्रांनो आता डी वन आणि डी टू आहे, त्याच्यामुळे डी वन, डी टू आणि डी थ्री हे त्यांचे वडील सी वन यांचं जर निधन झालं तर निधन झालेल्या वडिलांना मिळालेल्या एक बारांश हिस्स्यामध्ये हे तिघ प्रत्येकी वारस असणार आहेत असं कोर्टाने सांगितलंय. असं जर झालं तर नेमकं काय होईल ते आता आपण बघूयात. मित्रांनो, कोर्टाने सांगितलं की सी चा जर मृत्यू झाला तर सी च्या वाट्याला जी संपत्ती एक बारांश आलेली आहे त्याच्यावर डी वन आणि डी टू चा जन्मतःच अधिकार आहे. हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम सोळा तीन नुसार डी थ्री ला एकत्रित हिंदू कुटुंब पद्धतीमध्ये डी वन आणि डी टू च्या बरोबरीने हिस्सा नाहीये, पण त्याला फक्त सी च्या वाट्याला जी एकत्रित हिंदू कुटुंबातली आलेली मालमत्ता आहे त्याच्यामध्ये वाटा मिळेल. आता सी च्या वाट्याला आलेला आहे एक बारांश हिस्सा, परंतु सी चा जर मृत्यू झाला तर याचे परत तीन वाटे होतात आणि त्यातला एक वाटा मित्रांनो डी थ्री ला जातो. आता एक बारांशे संपत्तीचे जर तुम्ही तीन वाटे जर केले तर एक भागिले छत्तीस आणि असे तीन वाटे आपल्याला करावे लागतील. एक भागिले छत्तीस त्यातला एक वाटा डी थ्री ला जाईल, एक भागिले छत्तीस एवढा वाटा डी वन या मुलाला जाईल, औरस मुलाला जाईल आणि एक भागिले छत्तीस एवढा वाटा डी टू या मुला मुलीला जाईल. म्हणजेच मित्रांनो, इथे आपल्याला ह्या चित्रावरनं काय दिसतं तर डी वन आणि डी टू ह्या दोघांना एकत्रित सामायिक हिंदू कुटुंबातली जी एक बारांश मालमत्ता आहे जी वडिलांच्या बरोबर मिळाली ती तर त्यांना मिळालेली आहेच, परंतु त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना वडिलांच्या नावाने असलेली जी संपत्ती आहे त्याचे जे तीन भाग केले गेले ते तीन भाग ह्या दोघांना तिघांमध्ये वाटल्यानंतर जो एक छत्तीस एवढा भाग येतो तर डी वन ला एक छत्तीस वन अपॉन थर्टी सिक्स आणि डी टू ला एक भागिले छत्तीस असा दोघांना ऍडिशनल मिळाला आहे. म्हणजेच डी वन ला एक भागिले बारा अधिक एक भागिले छत्तीस एवढी संपत्ती मिळालेली आहे आणि डी टू ला एक भागिले बारा अधिक एक भागिले छत्तीस एवढी संपत्ती मिळालेली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, डी थ्री ला काय मिळालंय, डी थ्री ला फक्त वडिलांच्या वाटेला आलेल्या संपत्तीमध्ये समान वाटा त्याच्या अनौरस मुलांचा औरस मुलांच्या बरोबर वडिलांच्या औरस मुलांच्या बरोबर मिळाले आहे. परंतु वडिलांची जी औरस मुलं आहेत त्या वडिलांच्या औरस मुलं मात्र त्यांच्या एकूणच सामायिक हिंदू संपत्ती कौटुंबिक संपत्तीमध्ये त्यांना सहदायादाचा म्हणजे को पार्सनरी राईट असल्यामुळे त्यांना एक बारांश एक बारांश असा अधिकचा हिस्सा मिळालेला आहे. हाच तो मित्रांनो फरक आहे की ज्याच्यामध्ये औरस मुलांना एकत्रित हिंदू कुटुंब पद्धतीमध्ये हिस्सा मिळालाय आणि डी थ्री ला मात्र वडिलांच्या वाटेला एकत्रित हिंदू कुटुंबा पद्धतीतनं वडिलांच्या वाटेला जो हिस्सा राहिलाय त्याच्यामध्ये त्याला इतर भावांच्या औरस भावांच्या बरोबर समान वाटा मिळालेला आहे. हा तो फरक आहे. त्यावेळेला कोर्टाने ह्या कायद्याचा उहापोह करताना असं स्पष्टपणे सांगितलंय की बेकायदेशीर विवाहातनं निर्माण झालेली संतती ही कायदेशीर करण्याचा कायदा बनवणाऱ्यांच्या लॉ मेकर्सचा हे इंटेन्शन होतं, ही भावना होती. परंतु ह्या सोळा तीन मध्ये असं स्पष्टपणे लिहून दिलंय की ह्या संपत संततीला म्हणजे बेकायदेशीर लग्नातनं निर्माण झालेल्या मुलांना जरी कायदेशीर म्हटलं तरी ह्या मुलांना कुठल्याही पद्धतीने संपत्तीमध्ये सहदायादाचा अधिकार मिळणार नाही. आणि तसा जर आपण त्यांना सहदायादाचा अधिकार द्यायला गेलो तर मिताक्षरा पद्धतीने हिंदू एकत्रित कौटुंबिक संपत्तीचे जे वाटप होतं त्या इतर सहदायादांवर अन्याय होईल. आणि म्हणूनच अशा पद्धतीने हा जो खटला आहे हा सर्वोच्च न्यायालयाने सांगून डी थ्रीचा वाटा किती हे नक्की सांगितलं. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हे कळलं असेल आणि सर्वोच्च न्यायालयाने ताबडतोब सगळ्या हायकोर्टांना या निर्णयाची प्रत पाठवण्यास सांगितलं. आणि प्रत्येक हायकोर्टामध्ये आपल्याला माहिती आहे की वारसा हक्कासंबंधीचे खटले हे थोडेसे किचकट असतात, त्याच्यामुळे असे अनेक खटले प्रलंबित आहेत, तर तिकडे लक्ष देण्यासाठी सांगितले आणि हा प्रश्न एकदाचा धसास लावलेला आहे. मित्रांनो मित्रांनो मला आशा आहे की अशा पद्धतीने हे जे रेवणसिद्धप्पा विरुद्ध मल्लिकार्जुन या सर्वोच्च न्यायालयामध्ये सोळा तीन नुसार जे संततीला आई वडिलांच्या संपत्तीचा फक्त अधिकार मिळतो परंतु सहदायादाचा अधिकार मिळणार नाही हे सर्वोच्च न्यायालयाने तत्व अधोरेखित केलंय, ते तुम्हाला कळलं असेल. आणि म्हणूनच थोडंसं विस्ताराने मी आज सांगितलंय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. आणि ज्यांनी कोणी अजूनही हा व्हिडिओ माझा सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन दाबावा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो धन्यवाद पुन्हा एकदा आणि भेटूया पुन्हा एकदा कधी कधीतरी अशाच एखाद्या महत्वाच्या निर्णयाची चर्चा आणि चिकित्सा करण्यासाठी.